असता तुम्ही खरं तर नागरिकांना अंगावरती घेता, मात्र तेच रस्ते नंतरच्या काळामध्ये बारीक केले जातात. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्येही असेच रस्ते स्मार्ट सिटीच्या अंतर्गत लहान केले जातात.
पाठी हे का पिंपरी चिंचवड ब्याण्णवपासून दोन हजार सतरापर्यंत माझ्या विचाराच्या लोकांच्या अम, माझ्या नेतृत्वाखाली काम करत होते. त्यावेळेस मी अतिशय कठोर भूमिका घेऊन फ्लायओव्हर, डबल फ्लायओव्हर, रुंद रस्ते वगैरे केले. तसंच आत्ता मी इकडं करतोय. त्या संदर्भामध्ये कुठंही आम्ही त्यांना समजून सांगण्याचं काम करतोय. काही जण ऐकतायत, काही जण थोडंसं नर्वस होत आहेत, ही गोष्ट खरी आहे. आता पिंपरी चिंचवडमध्ये देखील शेखर सिंग यांना मी सांगितलेलं आहे. मध्ये पी एम आर डीची मीटिंग पी एम आर डीचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्र्यांनी घेतलेली होती. त्यावेळेस सगळे अधिकारी होते, मी पण होतो त्या मिटिंगला. त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं, अजिबात कुठेही रस्ते अरुंद ठेवायचे नाही, रस्ते रुंद करायचे, थोडंसं कठोर भूमिका घ्यावी लागली तरी चालेल आणि त्याच मताचा मी पण आहे.
दादा, डीपीचा डीपीडी नेमक्या आरक्षणात अ, बदल केले जाणार आहेत का रद्दची काही मागणी करतायत काय?
त्या संदर्भामध्ये वेगवेगळे मतप्रवाह आहेत. शेवटी तो निर्णय देवेंद्रजी देवेंद्रजी एकनाथराव शिंदेंच्याकडे युडी डिपार्टमेंट आहे, एकनाथरावजी आणि मी पालकमंत्री आहे.
पन्नास हजार तक्रारी आल्या.
र- शहराच्या उद्याच्या पंचवीस पन्नास वर्षाचा विकासाचा वेगाचा विचार करून आम्ही त्याच्यामध्ये पावलं उचलू.